तो उनको, उनके अम्मा को थोड़ा तकलीफ देना पड़ेगा। चम्मच के साथ दे दो, खाना खा लेंगे। और बाद में
आणि त्याच्यावरून बोटात घालायचं.
हाँ, दोन बोटाच्या मध्ये.
थोडं पुढे घ्या.
आई, असं बसून द्यायचं. हं? आणि
पैसा.
डाल देने के बाद में खा लेते हैं। हाँ? वो आपको करना पड़ेगा।
पहले आप खिलाते थे ना उनको?
हाँ, आज हमने क्या करा, वो इसके लोखंड का से बंगली का करके लाया.
हाँ, अच्छा करो.
ये वेल्डिंग मारा, उसको जगह पड़ती से यहाँ फंसा देते, उससे खाता था.
हाँ, बहुत अच्छा.
अभी अभी ऐसे नहीं करेगा अभी.
भी नाही जमत. काय पाहिजे?
पायाचं.
कशाने झालं ते?
इलेक्ट्रिक.
ठीक आहे.
पायाची.
नमस्कार, मी डॉक्टर अनिल सानप आणि हे आमचे सहयोगी डॉक्टर किरण सवासे. आज जीवनज्योत हॉस्पिटल येथे आपण Rotary Club of Beed Mid Town व महात्मा गांधी फाउंडेशन व इलानी फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने हा बॅटरीवर चालणारा कृत्रिम हात पुरवण्याचा, मोफत पुरवण्याचा एक उपक्रम घेत आहोत. आज याच्यासाठी खूप जास्त भरघोस प्रतिसाद असा लाभला की सुमारे 134 लोकांचे याचा सहभाग नोंदवला आणि आत्तापर्यंत आज आत्ता 3-3:30 वाजेपर्यंत 54 लोकांना तर प्रोस्थेसिस मॅनेजमेंट इम्प्लांट करून झालेला आहे, त्यांची ट्रेनिंग झालेली आहे. आणि कित्येक पेशंट्सनी आज 10-10, 15-15 वर्ष हात नसलेले पेशंट आज हाताचा प्रोस्थेसिस बसवल्यानंतर त्यांनी स्वतःच्या हाताने आज पहिल्यांदा पाणी पिलेलं आहे, स्वतःच्या हाताने काही काम केलेलं आहे. हे पाहून फारच उपकृत असल्याची भावना पेशंट्समधून व्यक्त होत आहे आणि त्यामुळे आम्ही सर्व बीडच्या वासियांना हे देऊ शकलो याबद्दल आनंदित आहोत.
नाही राहत.
होय, नाव लिहायला तुम्ही पहिले दिलं.
सवय आहे ना थोडीफार.
घ्यायचं घे नाही.
आज Rotary Club of Beed Mid Town, Aryavaishya Mahasabha Beed जिल्हा, Rotary Club of Poona Downtown व इनाली फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रोस्थेटिक इलेक्ट्रॉनिक हात आज आपण जे दिव्यांग आहेत त्यांना आपण आज देण्याचं शिबिर ठेवलं होतं. हे शिबिर आपण 2 दिवसासाठी 8 व 9 नोव्हेंबर इथे आयोजित केलं होतं. याच्यामध्ये आपले आता कालपर्यंत आमचे रजिस्ट्रेशन चालू होते, 134 रजिस्ट्रेशन झालेले होते आणि आज आम्ही एवढा प्रतिसाद पाहता आज पण आम्ही स्पॉट रजिस्ट्रेशन पण चालू ठेवले. शक्यतो याच्यामध्ये स्पॉट रजिस्ट्रेशन करता येत नसतात, कारण की हे हात बनवून आणलेले असतात आणि त्या प्रत्येकाच्याच हाताला तो बसेल असं सांगता येत नसतं. तरीसुद्धा आपण स्पॉट रजिस्ट्रेशन करून कुणालाही आपण इथून वापस पाठवलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत ॲज ऑन डेट आत्तापर्यंत 58 आज आपण हात बसवले आणि उद्या पण हे शिबिर होणार आहे. 2 दिवसामध्ये आमचा मानस पूर्ण जेवढे रजिस्ट्रेशन झाले, शक्यतो 70% प्रतिसाद रजिस्ट्रेशनच्या जनरली असतो. आपण त्याच्यापेक्षाही जास्त जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपला एक 125चा आम्ही टार्गेट पकडलेलं होतं. याच्यामध्ये आम्हाला इनाली फाउंडेशन यांनी हा हात जो बनवलेला आहे त्यांचं आणि रोटरी क्लब ऑफ पुणा डाऊनटाऊन यांचं फार सहकार्य झालं.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात 4 मोठे हॉल आणि 4 गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.